नमस्कार मंडळी, तर मंडळी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या mi nashibvan kokankar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी खूप दिवसांनी आज आपला व्हिडिओ येतो आहे. तर मंडळी आता मी चाललो आहे बागेमध्ये, आपले आप्पा आहेत त्यांच्या बागेमध्ये चाललो आहे आणि तिथे आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कोची कलम कशा पद्धतीने बांधलं जातं. म्हणजेच मंडळी आंब्याला अशी कलमं तयार केली जातात, ती कलमं कशा पद्धतीने तयार केली जातात त्याच्यातलाच एक प्रकार आहे तो म्हणजे कोची कलम. तर तो कसा बांधला जातो तर हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि अगदी ह्याच्यामध्ये जी काय मेहनत असते आणि जी कला असते ती संपूर्ण जी मेहनत आणि कला आहे ती तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप म्हणजे असा माहितीपूर्वक व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर जाऊया आता बावलोमध्ये, तर चला. मंडळी घनदाट असं हे आमचे जंगल आहे, बावलोमध्ये आता पोचणार आहे. हे बघा रस्ता अगदी खराब जसा आहे, ही वाट आहे आमची. ही बघा वाट. आता बावलत आलोय, चला. पा हाय ना, आप्पाने आवाज दिलाय, चला.
प्रथमतः नमस्कार. माझं नाव गणपत नामदेव धनावडे, मुक्काम गड नरल, तालुका जिल्हा रत्नागिरी. मित्र हो, मी कोची कलम बांधण्याची एक प्रयोग दाखवत आहे. काय म्हणतात कोची कोची कलमाचे प्रकार अलग अलग आहे, भेट कलम, खुंटी कलम आणि कोची कलम. परंतु ह्या माझ्या प्लॉटमध्ये मी 2003 साली बाहेरून एक माणूस म्हणजे एक कामगार आणला होता आणि त्याच्याकडून मी माझ्या ह्या प्लॉटमध्ये जो जास्त नाही पण 3 कलमं बांधून घेतली. पण 3 कलमं बांधतेवेळी मी त्याचा काय एज्युकेशन असते किंवा त्याचा जे काय का प्रकार असतो तो मी बघून घेतला, परिपूर्ण त्याची माहिती घेतली. माहिती तो देऊ शकत नव्हता, परंतु मी त्याच्या ज्या कृतीकडे मी बारकाईने किंवा दक्षतेने त्याची मी नजर पाहणी करत होतो. त्याच वर्षीपासून मी हा व्यवसाय करतो. मित्र हो, हा व्यवसाय म्हणण्यापेक्षा घर बसल्या आपल्याला एक रोजगार संधी मिळू शकते. तर ह्या माझ्या प्लॉटमध्ये मी जवळजवळ 65 ते 70 स्वतः कलमाची बागायत केली आहे. ही उदाहरणार्थ ही दिसतेच, ही स्वतः मी बागा म्हणजे हे करून घेतलेली आहे. हे माझे झाड आहे जवळजवळ जास्त नाही पण 3 वर्षापूर्वीपासूनचं झाड आहे. तर मित्र हो, आपण मुळात खुंटी कलम सॉरी कोची कलम कसे बांधतात ह्याचा आपण प्रयोग करूया. आज माझा मित्र इथे म्हणाला, काका आपण एक व्हिडिओ करूया. ह्यासाठी मी माझी जी तंत्रज्ञान किंवा माझं जे एक हात कसोटी ती मी आज दाखवणार आहे. मित्र हो, आता आपण मूळ <clears throat> विषयाकडे वळूया. हे कोची कलमाचा प्रकार आहे. कोची कलमासाठी ही हापूस आंब्याची फांदी लागते. आपण आपल्या चांगल्या बऱ्यापैकी तिला नेटवर्क असला पाहिजे, तिचा बऱ्यापैकी डेरा असला पाहिजे. ती अशक्त किंवा हितेमध्ये कीड लागलेली असते, ती कीड न लागलेली अशी बऱ्यापैकी जोमदार फांदी घ्यायची असते. हे झालं <clears throat> हापूस आंब्याची एक स्ट्रिक म्हणजे <clears throat> झाड. त्यासाठी आपल्याला कटिंग करण्यासाठी हे छोटासा एक धारदार हत्यार आहे, ते लागतं. तिला आपण खाचा करायला लागतो. हे आम्ही म्हणतो पातली. ही पातली का, त्या पातली झाडाला एक खापा किंवा झाडाची काच उतरण्यासाठी किंवा एक साल उचलण्यासाठी हे लागतं. मध्ये मध्ये आपल्याला धारदार किंवा धार गेली तर हे आपण शिलाई म्हणतो. ही <clears throat> आपल्याला लागणारी सुरी किंवा इतरत्र काय झाड वगैरे असलं तर ही कोयती. आणि त्यासाठी लागणारं हे मटेरियल म्हणतात ते हे महत्त्वाचं मटेरियल आहे मेन. हे मित्रांनो <clears throat> सहसा कुठे मिळत नाही, रत्नागिरी आझाद स्टोअरमध्ये हे मिळतं. आणि इकडे जर मिळालं आपल्या ह्या एरियात, खंडाळा एरियात ते भोगच असतं, परंतु खंडाळा आझाद स्टोअरमधलं हे खास केमिकल आहे, ह्याला आम्ही मेण म्हणतो. हे मेण कशासाठी असतं तर हे आपण कलमांच्या झाडाला <clears throat> खाचा मारतो तर ते खाचेच्या आतमध्ये पाणी जाऊ नये म्हणून ते हे वॉटरप्रूफ मेण म्हणतात. हे वॉटरप्रूफ आहे, ह्याच्यामध्ये कितीही काय झालं तरी हे पाणी आत जाऊ शकत नाही. तरी मित्र हो, आता आपण जो काय प्रकार असतो किंवा कोची कलम कसं बांधतात ह्याचा आपण प्रयोग करूया. <clears throat> मित्र हो, हे आहे मूळ आंबा, म्हणजे हिला म्हणतात कोय. कोय लावलेली असते. कोय लावलेला हे मी आणि मित्र हो, ही स्वतः मी कोय लावून मोठा आंबा केलेला आहे. निदान सरासरी मोठी एवढं झाड झालं की ह्याच्यापेक्षा मोठं झालं तर आपण त्याला असा खाचा मारायचा आहे. हे बघा, असा खाचा मारून सरासरी 6 इंच वर ठेवून आपण खाचा मारायचा आहे, जेणेकरून हा भाग राहायला पाहिजे. मित्रो, हे पहा, अशी एक आपण खाचा मारूया. असा खाचा मारायचा, तो सुद्धा अलगद बसला पाहिजे. ही बाजूची साल हलता कामा नये किंवा तिला दुखवता कामा नये. हे असा खाचा आला पाहिजे आणि त्रिकोणी याच्यात तो आला पाहिजे. मित्र, हे काही भारीसं नाही, आपण लक्षात घेतलं की ते बरोबर आपल्याला लक्षात दिसतं. आणि घर बसल्या आपल्याला बरेचसे लोकांनी ह्याची ऑफर दिली आहे. म्हणजे माझी हातची शैली चांगली असल्यामुळे बरेचसे लोकांना मागणी आहे. माझी 2003 सालापासून जवळजवळ असले प्रयोग निदान जास्त नाही पण 550 ते 600 अशी मी लोकांची कलमा बांधली आहे आणि मला रोजगार मिळतोय. परंतु मी रोजगाराकडे न वळता स्वतःच्या प्लॉटमध्येच हा असे बरेचसे प्रयोग करतो. मित्रांनो बा, हे साल उठली गेली, एक झालं. अशा दोन फांद्या बांधायच्या दोन्ही बाजूला. शक्यतो काळजी घ्यायची असते ही साल उठवते वेळी. जसा पहिला खापा मारलेला तसा दुसरा मारायचा. त्रिकोण साल उठली. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपण दोन खाचे मारून घेतलेले आहे. आता हे पहा, अशा प्रकारचे दोन खाचे मारायचे आहे. जसं झाडाची साईज असेल त्याप्रमाणे होतं. आता आपण हापूस आंब्याची, म्हणजे आपण रत्नागिरी हापूस म्हणतो, त्याची अशा प्रकारे झाडावरून फांदी किंवा कलमाच्या फांद्यावरून फांदी आणायची आहे. शक्यतो ही सुद्धा 6 इंच ठेवायची आणि बरोबरचा छेद मारायचा. बरोबर छेद मारते वेळी ही साल दुखवलेली आहे, परंतु ही न दुखवता व्यवस्थित तिला कटिंग करायची आहे धारदार हाताऱ्याने. ती बरोबर इथं कटिंग आली पाहिजे सेंटरिंगला.
हे पहा, एवढी अशी खांदी आली पाहिजे हिला. बरोबर ही सेंटरला असल्यामुळे आपण तिला छेद मारायचा. हा दुसरी बाजून छेद मारण्यासाठी इथं जरा आधार घ्यायचा आपण. शक्यतो 2 ते 2.5 इंच असा खापा मारायचा आहे. शक्यतो दुसरी बाजूची साल जिवंत असली पाहिजे. ते सुद्धा मित्रांनो फक्त एकदाच मारायचं आहे, जेणेकरून त्याचा चीक तसाच राहिला पाहिजे. चीक हा महत्त्वाचं काम करतोय. हा बघा, हा असा खापा आला पाहिजे. शक्यतो हा प्रकारे असा दुसरी बाजून दुसरी बाजून असा खाचा आला पाहिजे. हा असा आला खाचा, परंतु हे खाचा मारते वेळी डबल टिबल हात नाही फिरवायचा, जेणेकरून हा चीक येऊ लागलेला आहे. हा चीक येतोय तो आत सालीचं आणि मूळ ह्याचं चिकटपणा असल्यामुळे तो चिटकून बसतो. आणि अशी अलगद फांदी घेऊन इथे हात न लागता, आपल्या हाता स्पर्श न करता किंवा हा चीक बाजूला न करता तो अलगद आत टाकायची आहे. हे पहा, जेणेकरून आपण कटिंग मारलंय तिथपर्यंत आत गेली पाहिजे. हे पहा, हे एक झालं. अशी आत बसली पाहिजे. हा एक फांदीचं जॉईंटिंग लावलेलं आहे. दुसरी फांदीला आपण तो त्याच प्रकारे आपण ट्रायल करूया. जशी मगाशी मी पहिली फांदी कटिंग केली त्याप्रमाणे ही पण फांदी कटिंग करतोय. हे पहा, ही पूर्ण व्यवस्थित कटिंग झाली पाहिजे. मागाप्रमाणे ही स्ट्रेट होती, आता ही बँड असल्यामुळे ती एका साईडला इकडे येण्यापेक्षा आपण अशी लावूया. ही अशी लावलेली तर जवळ येते फांदी, तर अशी लावलेली तर ह्या भागाला जाते, म्हणजे जेणेकरून हा जोम ह्याला राहणार, हा जोम ह्याला राहणार. मित्र हो, मगासारखे आपण <clears throat> cutting करूया. आता कटिंग केलेली आहे.
ही मध्ये धार जाते आणि कटिंग होत नाही, त्यासाठी आपण ही पुन्हा वेळोवेळी हे हत्यारांची धार काढायची असते, जेणेकरून खापा व्यवस्थित होतो आणि कटिंग चांगली येते. हे पहा, मगाशी जशी ज्याप्रमाणे 2 इंच सांगितले त्याप्रमाणे 2 इंचाची आपण कटिंग मारून घ्यायची आहे, जेणेकरून खांदी कशी आहे ही सुद्धा आपण बघायची. स्ट्रेट असली स्ट्रेट येते. पुन्हा एकदा सांगतोय, हे कटिंग मारते वेळी फक्त एकदाच दाबायची आहे, पुन्हा पुन्हा फिरवायची नाही. अशी खांदी येते. हा आता ह्याला चीक येऊ लागलेला आहे. हा चीक ते सालीला आणि खोडाला पॅक करणार आहे. हे मी असं लावण्यापेक्षा जवळ येतं आहे म्हणून मी असं कलम लावणार आहे. तशाच प्रकारे आत भरायचं आहे. हे पहा, ज्या कटिंग केलेल्यापर्यंत खाली गेलं पाहिजे. हे पहा, हा चीक असा तो आपण जे बंद मानल्याच्या नंतर तो चीक ह्याला चुकणार, सुकणार आणि ह्याला 7व्या ते 6व्या दिवसांनी वरती जॉईन झाल्याच्या दरम्यान हे वरती <clears throat> ढिरा येत जाणार, म्हणजे कोवळा फुटवा येत जाणार. मित्र हो, हे अशा प्रकारे हे झालं. त्याला लागणारं वरती एक <clears throat> आवरण ठेवायचं असतं, जेणेकरून पावसाळ्याच्या दिवसात ते पाणी आत जाता कामा नये. त्यासाठी आपण एक तुकडा घ्यायचा असतो, एक गोणपाट असतं. गोणपाट का, जेणेकरून फांदी ओली राहते, जेणेकरून <clears throat> हे असं घ्यायचं असतं. ह्या भागात इथं बसलं की अशा प्रकारे तो जॉईन करून घ्यायचं असतं. आणि हे दोरखंडाने किंवा सुंभाने असं पॅक करून मजबूत आवरून घेतलं पाहिजे. हे पहा, हा चीक येऊ लागला, चीक सुकला की तो ताट होणार.
मित्र, हे आवळणं म्हणजे त्याला जॉईंट देणं हे महत्त्वाचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित बसतं काय ह्याची खात्री करायची आहे. आणि तो बरोबर हे मार्किंग जो जेणेकरून पहिला मी खापा मारला होता तिथपर्यंत हे पॅकिंग आलं पाहिजे, ते सुद्धा ताट आलं पाहिजे, सीधा ते सीधा, जेणेकरून मोठा जर कलम असेल तर त्याला दोन सुंबाचे कोपरे लागतात, छोटं कलम असलं एकामध्ये भागतं. असा तिचा राऊंड आहे. शक्यतो हा चीक येतो तो आतमध्ये राहण्याचा प्रयत्न करायचा, आपला कुठेही हात बोट जाता कामा नये याचा आपण काळजी घ्यायची आहे. आणि हा चीक नीट जॉईंट राहणार. असं ते बांधकाम करायचं आहे. आवाज कडक वाटतोय, हे बघा, दोन्हीचा आवाज कडक आला म्हणजे ती आतमध्ये ह्या बांधकामामध्ये पॅक झालेली आहे. आणि जर ती पॅक नाही झाली असती तर तिचा आवाज अशा प्रकारे असता, जेणेकरून हा बऱ्यापैकी आवाज येतो. आणि त्याची खात्री करण्यासाठी हाच प्रयोग आहे की आपली खांदी आतमध्ये पॅक झाली की न झाली ही ह्याच्यावर समजतं. जर तिचा आवाज एवढा अशा प्रकारे नाही आला तर ती खांदी आपली आतमध्ये बसली नाही, म्हणजे ही 100% मी खांदी आतमध्ये बसवली याची मला खात्री आहे. हे झालं बांधकाम. जे पुढचं काम आहे ते हे जेणेकरून आतमध्ये पाणी जाऊ नये म्हणून त्यासाठी आपण जो मेणाचा प्रकार लावतो, हे आता मेण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मेण आणलेलं आहे. हे मेण बऱ्यापैकी आपण ते जॉईनिंगमध्ये लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आत पाणी जाणार नाही ह्याची खात्री करायची. हे बघा, मी हे असं करतोय, त्याच्यामुळे हे पाणी आत न जाण्यासाठी आपण खबरदारी घेतलेली आहे. हे असं असतं. हा म्हणाल की साबण, साबण नाही तो, ते एक प्रकारचं लिक्विड आहे, मेण आहे. हा बांधकामाला आपण ते व्यवस्थित पॅक करीत न्यायचं आहे दोन्ही फांद्यांना. हे अशा प्रकारे आपण ते पॅक करायचे. आणि <clears throat> हे बरोबर 7व्या ते 8व्या दिवशी हिला फुटवा येऊ लागणार. समजा फुटवा नाही आला तर आपण समजायचं हे माझं काम यशस्वी झाले नाही, मग जेणेकरून ते पूर्णत्व नाही. परंतु जेणेकरून माझं 6व्या ते 7व्या दिवसाला असा फुटवा येतोच ह्याची माझी <clears throat> guarantee आहे. असं माझं कुठचंही प्रयोग व कुठलंही कलम माझं फेल गेले नाही आणि झालेले नाही.
हे अशा प्रकारे आपण खबरदारी घ्यायची आहे, जेणेकरून हे पाणी वरून येणारं पाणी ह्याच्या मेणावरून बाहेर पडून गेलं पाहिजे. हे असं असं हे साफ करत न्यायचं आणि जेणेकरून मेण जास्त गेले तरी चालेल, परंतु ते खात्रीशीर पॅक झालं पाहिजे. जेणे आपण कसं करतो, वॉटरप्रूफसाठी आपण हे प्रयोग करतो, तसं ह्या प्रकारे एखाद्या कलम बांधायचं म्हटलं तर त्याला 200 ग्राम तरी हे मेण लागतं, असा माझा अंदाज आहे. आणि मी 200 ग्रामप्रमाणे ते मी पॅक करतो. ही पहिली खांदी पॅक केली, ही दुसरी खांदीसाठी मी सुरुवात केली आहे. मित्रांनो, जर आपल्याला ही कला असली तर आपण कुठेही उपाशी राहू शकणार नाही, कारण हा आपल्याला रोजगारीची संधी आहे. ही रोजगार आपल्याला मिळू शकतो. आपला जर हात बसला किंवा बऱ्यापैकी जर आपल्या कामाचं यशस्वीपणा वाटलं तर बऱ्यापैकी लोक ह्या खेडेगावातले बोलवतात. उदाहरणार्थ मी सतकोंडी, आगरनरळ, कोळीसरा ह्या भागातून मला बरेच लोकांची मागणी असते. मी तिकडे जातो. मला काही जास्त नाही, माझ्या मेंटेनन्स, माझ्या ह्या लागणाऱ्या मटेरियल पुढचं मला मिळालं तरीसुद्धा मला खूप होते. जर तुम्ही असं काम केलं तर बऱ्यापैकी घरी बसण्यापेक्षा हा बऱ्यापैकी व्यवसाय, व्यवसाय म्हणण्यापेक्षा एक कला आहे. कारण मला ही कला पूर्वी नव्हती. सांगितलं मग अशीच की मला काय त्यातलं अवगत ज्ञान नव्हतं माहिती, परंतु मी हे लोकांकडूनच बघूनच बघितलं आणि त्याच वर्षी मी प्रयोग करून बघितला की आपल्याला होईल का म्हणून. परंतु मला एवढा जोम बसला की बऱ्यापैकी माझी ती कलमं झाली. आणि ह्या जवळजवळ अखंड प्लॉटमध्ये ही स्वतःच मी दरवर्षी माझा टार्गेट असतो 20-25 स्वतःच्या प्लॉटिंगमध्ये बांधायची. असं मी स्वतःच्या प्लॉटिंगमध्ये बांधता बांधता माझी जवळजवळ 60 ते 70 झालेले आहे. हे पहा, ही यावर्षी लागलेली आहे, लागतात आणि मी उत्पन्न घेतो बऱ्यापैकी. अशा प्रकारे हे असं झालं पॅकिंग. आणि पुढे आता जेणेकरून हे मेण उन्हानं तापू नये, पावसानं धुपू नये, ह्यासाठी आपण कवर करायचं आहे. हे कवर करण्यासाठी जेणेकरून हा भाग वरती ठेवायचा, जेणेकरून वरचं पाणी बाहेर येणार आणि हा भाग जो गोंडपाट आहे तो ह्या फांदीला, म्हणजे ह्या फांदी आहे त्या थंड राहणार, उन्हान पावसान तापणार नाही, ह्यासाठी त्याला आपण वेस्टर्न द्यायचं. आणि अशा प्रकारे मित्रांनो 20 मिनिटात आपलं तयार होतं. हे बघा, आता हे तयार झालं, म्हणजे बांधकाम तयार झालं. म्हणजे जेणेकरून माझा अंदाज 20 मिनिटात हे बांधकाम होतं आणि हे बऱ्या प्रकारे मी काम करतो.
आणि माझा ह्याच्यावर विश्वास आहे की हे 6व्या ते 7व्या दिवसाला ह्याच्यातून <clears throat> दुसऱ्या बाजूला अशा ढिऱ्या येणार, कवळ्या कवळ्या ढिरी आल्यानंतर ते आपण त्याचं संरक्षण करायचं. अशा प्रकारे मित्रांनो हे कोची म्हणजे कोची कलम बांधण्याचा हा प्रकार आहे. कोची आहे, खुंटी आहे, भेट कलम आहे. भेट कलम हे झाडाच्या फांदीला बांधतात हे असं, म्हणजे हे झाडाची फांदी म्हणजे उदाहरणार्थ हापूसची फांदी, आणि हे कोय असते. कोयचं ऑपरेशन करण्यासाठी आपण हे करतो. खुंटी कलम कसं असतं, <clears throat> खुंटी हे आंब्याचा रोप आहे. हे आपली बाटा ना, बाटामध्ये आपण कटिंग करून ते असं बसवायचं असतं. अशा प्रकारे 3-4 प्रकार आहे कलम बांधणीचा. परंतु हे कोची कलमाची कला मला अवगत बऱ्यापैकी पडलं आहे आणि ते माझ्या हातवळणी पडलं आहे. एक प्रकारे हिचा प्रेड असतो. श्रावण स्टार्ट म्हणजे श्रावण महिन्यापासून च्या सुरुवातीपासून म्हणजे श्रावण महिन्याच्या प्रतिपदापासून तर गणपतीच्या प्रेडपर्यंत हे मी बांधू शकतो. परंतु मला ह्या वर्षी जवळजवळ 400 नंग बांधण्याची ऑर्डर आलेली आहे, 400. बघूया मला कितपत धावत आहे. तर माझी जवळजवळ आज 6 बांधलं आहे. असा प्रकार माझी 25चा टार्गेट करायचा आहे. माझी पूर्ण झाल्यानंतर मी लोकांकडे वळणार आहे. बघूया पुढे काय भरतं तर ईश्वर जाणो. नमस्कार.
हे आता तुम्ही कोची कलम बांधलात आहे, याच्यामधून म्हणजे फायदा काय आहे शेतकऱ्यांना, तो जरा आम्हाला सांगा.
हां, अहो फायदा असा आहे, जे आपण जे विकत कलम आणतो ते लागायला उशीर असतं आणि त्याचे जो फळ येतं म्हणजे आपण आंबा म्हणतो तो कमकुवत असतो.
बरोबर.
आणि ह्या कोची कलमाचा जवळजवळ तिसऱ्या वर्षी किंवा माझ्या माहितीनुसार माझं 5व्या वर्षी मी उत्पन्न घेतो, म्हणजे ते कलम उशिरा लागतं आणि हे खुंटी कोची कलम लवकर जातं. आणि त्याचबरोबर त्या जर आपण जर साम्यता घेतली, जे आपले जे लागवड केलेलं कलम आणि हे कोचीचं कलम ह्या फळाची तुलना केली तर ह्या कोची कलमाची जी वजन किंवा त्यांची जाडी मोठी असते आणि रत्नागिरी हापूसची जी नग साईज आहे तो छोटा असतो.
बरोबर.
म्हणजे लवकर कालावधीत लवकर उत्पन्न मिळतं, असा हा माझ्या त्याच्यातून अंदाज आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you.
तर मंडळी, आपलं जे आप्पाने आहे ते कोची कलम बांधायचं होतं, ते कोची कलम अवघ्या 20 मिनिटामध्ये बांधून झालेलं आहे. आणि ही संपूर्ण जी पद्धत आहे ती त्यांनी सांगितलेली आहे. त्यांचा हा खूप वर्षाचा अनुभव आहे. तो अनुभव आज आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कुठेतरी कॅप्चर केलेला आहे आणि तो अनुभव आपल्या सर्वांना बघायचा आहे. आणि त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे, अगदी 2003 पासून ते हे कोची कलम बांधतात आहे. तर त्यांची जी मेहनत आहे आणि त्यांची झालेली झाडं आहेत ती आपण बघूया. तर आपल्याला ते आता दाखवणार आहेत. तर चला जाऊया आप्पा.
तर मंडळी, ही आपल्या आप्पांची बाग आहे. आपण आत्ताच एक कलम बांधलेलं, म्हणजे त्याने बांधताना आपल्याला दाखवलेलं आहे कोची कलम. हे बघा.
हे बघा मित्रांनो, हे कलम मी स्वतः बांधलेलं आहे. ह्याला 5 वर्ष झालेलं आहे, परंतु ह्या वर्षी मी बऱ्यापैकी उत्पन्न घेतलं आहे. बघा, ह्याच्यामध्ये हेच आहे, मोहर येऊन गेलेलं आहे. हे बघा, हे मोहर आलेलं सुकलेलं आहे, म्हणजे काहीतरी बनावट नाही. हे स्वतः मी यंदा ह्या वर्षी उत्पन्न घेतलेलं आहे. हे मोहराचा देठ म्हणा, ह्याच्यातून आंबा जो मला मिळाला होता, मी ह्याच्यापासून जास्त नाही पण 4 पेटी आंबा ह्या वर्षी घेतला. मित्रांनो, ते पहा, एक तो छोटं आहे. हे छोटं म्हणजे हे 2 वर्षापूर्वीचं आहे. हे पायरी आहे, हे वेगळं आहे आणि हे पायरी आहे. हे पायरीचा आंबा चवदार म्हणजे वेगळी चव असते, त्यात हापूसची हे होते. हे माझं कोकमचं झाड, हे वेंगुर्ला 7 नंबर, हे वेंगुर्ल्याचं 7 नंबर मी बऱ्यापैकी केले. ह्या वर्षी माझं जवळजवळ 11 काजू लावले आहे मी स्वतः, परंतु ह्यामध्ये जवळजवळ 211 काजू झालेले आहेत तेव्हा. आणि ह्या वेंगुर्ला काजूपासून सुद्धा मी बऱ्यापैकी उत्पन्न घेतो.
मंडळी, फायनली जे आप्पा आपल्याला कोची कलम बांधून दाखवणार होते, ते कोची कलम कसं बांधतात ह्याची जी पूर्ण त्यांची जी पद्धत आहे ती पद्धत आपल्याला दाखवलेली आहे. आणि खरंच खूप सुंदर असं माहिती त्याने ती कोची कलम बांधायची असते ती संपूर्ण माहिती आहे ती त्यांची एवढ्या वर्षांचा जो अनुभव होता त्या अनुभवानुसार त्यांनी आपल्याला चांगली आणि सुंदर अशी माहिती दिलेली आहे. अवघ्या 20 मिनिटाचा तो खेळ आहे, पण ती कला पण आहे आणि ती कला ही प्रत्येकाकडे नसते, पण ज्याच्याकडे असते त्याला खरंच खूप तो भाग्यवान आहे असं मी म्हणतो. आणि खरंच त्याने खूप आपल्याला चांगल्या पद्धतीने ही माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि या व्हिडिओमागे आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे, त्यांनी देखील खूप मेहनत घेतलेली आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि खरंच तुमचे जे काय प्रतिक्रिया असतील, तुमचे काय कमेंट्स असतील ते आपल्या व्हिडिओला नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद.